36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिवसेंदिवस महिलांवर वाढते अन्याय, अत्याचार आणि छेडछाडीच्या घटना सातत्याने घडत आहेत. या अन्यायाला आळा घालण्यासाठी महिलांनी सक्षम व्हावं. महिलांनी आणि मुलींनी स्वतःची सुरक्षा कशाप्रकारे करावी आणि अन्यायाविरोधात लढण्यासाठी जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत मुलींना कराटे प्रशिक्षण दिलं जात आहे. जिल्हा परिषद कार्यालयाच्या पत्रानुसार सर्व शासकीय संस्था, 781 शाळांमधून 775 उच्च माध्यमिक, 66 माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना कराटे प्रशिक्षण दिलं जात आहे. या कार्यक्रमाअंतर्गत 2023-24साठी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षणच्या वतीने कराटे प्रशिक्षण देण्यात येत आहे. सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना वैशाली तिवारींकडून कराटे प्रशिक्षण देण्यात आले. मुलींनी स्वतःचे संरक्षण कसे करावे यासाठी 50 मिनिट प्रशिक्षण देण्यात आले. महिन्यातून 4 वेळा कराटे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुली सक्षम बनवून स्वतःचे संरक्षण स्वतःच करू शकतील, दुसऱ्यांच्या मदतीची त्यांना गरज भासणार नाही, यासाठी मुलींना कराटे प्रशिक्षण देण्यात येत आहे, असे जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा पथरोडचे मुख्याध्यापक जलील अहमद खान यांनी सांगितलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.